मागील अनेक दिवसापासून परभणी रेल्वे स्थानक येथे विविध विकास कामे सुरू आहेत, पण ही विकास कामे अत्यंत कासव गतीने सुरू असल्याचा आणि त्याचसह रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3वर जाण्यासाठी लिफ्ट बसवण्यात आली आहे. परंतु सदर लिफ्ट बंद असल्याने वयोवृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महिला, लहान मुले यांना गैरसोय होत आहे. तसेच प्लॅटफॉर्मवरती शौचालय बंद असल्याने प्रवाशांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. याविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेना परभणी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी परभणी रेल्वे व्यवस्थापक यांना निवेदन दिले असता त्यांनी हे सदरील निवेदन स्वीकारलं नाही. श्रीनिवास लाहोटी यांनी निवेदन व्यवस्थापक यांच्या कार्यालयाबाहेर चिटकवून प्रवाशांना तात्काळ सर्व सुविधा उपलब्ध करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाहूयात सविस्तर वृत्तांत.
इथल्या ॲक्सिलेटर आणि विकास काम आणि कमीत कमी 5 वर्षापासून बांधून तयार असलेला तो ब्रिज, ह्या संदर्भात प्रामुख्याने गेले 5 वर्ष मी भांडत आहे. आणि काही कारण किंवा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना फोन करतो तर ते म्हणतात की आम्ही मालक आहे वगैरे वगैरे वगैरे, ते सगळ्या अशा आरोगंटली ते करतात. असो, कदाचित त्या बायकोसोबत त्यांचं काहीतरी भांडणं झालं असेल त्या दिवशी, म्हणून ते मला राग काढला. त्याच्यानंतर आज आम्ही एक निवेदन तयार केलं, RPF PI, DRM Nanded आणि जनरल मॅनेजर सिकंदराबाद हा भाग ज्यांच्या अंडरमध्ये येतो, त्या तिघांना निवेदन पाठवणार आहे. प्राथमिक स्वरूपावर आम्ही स्टेशन प्रबंधक म्हणजे स्टेशन मास्तर अरविंद इंगोले साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो, पण त्यांनी सांगितलं की मला निवेदन घेण्याचा अधिकार नाही, मी निवेदन तुमचं घेऊ शकत नाही. आणि आमच्या ज्या समस्या आहेत, ॲक्सिलेटर असो, लिफ्ट असो, या सगळ्या बंद आहेत, म्हणजे कधी सुरू असतात, कधी बंद असतात. आणि जे ह्या लिफ्टचं काम आहे, कमीत कमी प्रायोरिटीवर त्या लिफ्टचं काम करून ते तात्काळ सुरू करायला पाहिजे, तसली कुठली परिस्थिती नाही. आणि इथं म्हणजे भोंगळ कारभार झालेला आहे. इथं कोणी कोणाला म्हणजे अडचण जर असेल तर ती मांडायची कुठं, ह्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न इथं आहे. त्याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मेल तर करणारच आहे, पण हे निवेदन इथं चिटकवलेलं आहे आणि आमच्या मागण्या आणि 15 दिवसाचा ह्यांना वेळ दिलेला आहे. 15 दिवसात जर नाही झालं तर ज्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना फेमस आहे आणि सोनू लाहोटी, त्या हिशोबाने एक अनोखं आगळं वेगळं आंदोलन या रेल्वे स्टेशन परिसरात आम्ही करणार आहोत. 15 दिवसात किमान आमच्या प्रश्नाची उत्तरं तरी द्यायला पाहिजे यांनी. DRM साहेबासोबत चर्चा झाली, पण त्यांनी कुठला तरी राग माझ्यावर काढला, त्याच्यामुळे मी काय त्यांना परत फोन केला नाही. आंदोलन लाज वाटली पाहिजे या पूर्ण रेल्वे प्रशासनाला, या पद्धतीचं अनोखं आंदोलन करेल लोकशाही पद्धतीने.
आपलं निवेदन का
अधिकार नाही म्हणतात त्यांना. हे सगळं तोंडीच व्हायलं की अधिकार नाही वगैरे वगैरे, पण असं कुठला ठोस पुरावा नाही की ह्या कारणास्तव आणि ह्या नियमानं मला अधिकार नाही तुमचं निवेदन स्वीकारण्याचं, असं दाखवत नाही. किती वाद घालाव, काय घालाव, ठीक आहे, असो. एक पत्र इथं देऊन टाकलेले आणि RPF PI साहेबांना अजून कुठल्या ह्यांच्या गोष्टी असतील तर त्या सगळ्यांना मेलवर, व्हॉट्सअपद्वारे हे पत्र मी मेल करणार आहे. आणि त्या हिशोबानं नाही जर झाल्या मागण्या मान्य तर 15 दिवसानंतर 100% आंदोलन आहे. लोकशाही पद्धतीनं अनोखं आंदोलन.